Borivali मध्ये भाजप काँग्रेस कार्यकर्ते आमने सामने आले. उर्मिला मातोंडकर यांच्या प्रचाराच्या वेळी जोरदार घोषणाबाजी करत भाजप कार्यकर्त्यांनी घुसखोरी केली असा आरोप काँग्रेस कार्यकर्त्यांनी केलाय. जोरदार घोषणाबाजीनं हा परिसर दणाणून गेला. यावेळी दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी देखील झाली. भाजपच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. काँग्रेस उमेदवार उर्मिला मातोंडकरांशी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांनी.
उर्मिलाजी, सगळा काय प्रकार झाला, कशा पद्धतीने तुमचा हा सगळा नियोजित सगळा कार्यक्रम होता?
हे बघा, अतिशय व्यवस्थित कायदेपूर्व परवानगी वगैरे घेऊन ही आमची शांतप्रिय साधी सभा चालली होती. मोठ्या प्रकारचं काही म्हणतात ते रॅली वगैरे पण नव्हती. पण ह्या लोकांनी अचानक 15-20 रेल्वे प्रवाशांचं एक प्रकारचं प्रवास वगैरे सगळं चालू होतं. 15-20 गुंड्यांना पाठवले. त्यांनी आधी सर्वप्रथम नारेबाजी सुरू केली. आम्हाला वाटलं नारेबाजी थोडीफार करून जातील, हे सगळं चालतं. त्याच्यानंतर त्यांनी अत्यंत अश्लील आणि बिभत्स हावभाव विचित्र प्रकारची सुरुवात करून तिकडे उभ्या असलेल्या सगळ्या महिलांमध्ये एक प्रकारचं घाबरवणूक आणि दहशत पडवण्याची जेव्हा सुरुवात केली तेव्हा आमच्या लोकांना त्याच्यामध्ये पडावं लागलं, कारण हे सगळं घाबरवणूक पसरवण्याचे हे चुकीचे आहेत म्हणून. त्यावेळी ह्या लोकांनी मारहाण वगैरे सुरू करून तिकडच्या एक दोन एकतर बायकांना मारले त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, कारण हे सगळ्या गोष्टी आमच्यावरती यावं म्हणून. आणि हे सगळं पहिल्या दिवसापासून मी सांगते, अतिशय द्वेषाचं सुडाचं राजकारण हे लोक करतायत आणि हे त्याचंच एक प्रतीक आहे आणि ह्याचा मी तीव्र निषेध करते. आणि आज इथे पोलीसमध्ये मी पहिल्यांदा आले पोलीस स्टेशनमध्ये, कारण मला पोलिसांना विनंती करावी लागली आहे माझ्या सिक्युरिटी करता.
उर्मिलाजी, तुम्ही देखील एक
आणि मला हे कळत नाही की बेटी बचाव बेटी पढाव बोलणारे हे लोक कुठे गेला महिलांचा सन्मान, मला हे कळत नाही. तुम्ही लोक जे मला विचारत होता, एवढे मोठे कॅन्डिडेट माझ्या समोर आहेत, एवढे हे सगळं डरपोक आणि घाबरलेल्या लोकांची ही लक्षणं आहेत. ज्यांना आपल्या विजयावरती हे असतो ना विश्वास, ते लोक या सगळ्या गोष्टी करत नाही. आणि हे म्हणतात नॉर्मल लोकांनी हे केलं. तुम्हाला असं वाटतंय एक आज पीडित झालेला माणूस ज्याच्या घरामध्ये 1000 रुपयाचा गॅस आहे, ज्याच्या बँक अकाउंट उघडून ठेवली आहेत, त्याच्यामध्ये पैसे घालायला त्यांच्याकडे नोकऱ्या नाहीत, त्या लोक हे सगळं करतील?
उर्मिलाजी, पोलीस स्टेशनमध्ये आलात, पोलिसांनी काय आश्वासन दिलेलं आहे?
पोलिसांनी मला पूर्ण प्रकारे सहकार्य दिले आणि इथे मला त्यांनी प्रोटेक्शन दिलंय. फक्त मला सर्व प्रकारचं प्रोटेक्शन द्यायला आता मी याचिका दर्ज केलेली आहे. Thank you.
Video journalist Arjun सोबत गणेश कवडे, झी मीडिया, Mumbai.